विटा म्हैसाळ रस्ता दोन हजार सोळा मध्येच मंजूर आमदार रोहित पाटील यांचा नऊशे पंच्याहत्तर कोटींच्या मंजुरीचा दावा फोल श्रेय लाटण्याचा प्रयत्न माननीय श्री प्रभाकर बाबा पाटील विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौबदरीकरणासाठी नऊशे पंच्याहत्तर कोटींच्या निधीला मंजुरी मिळाल्यानंतर आमदार रोहित पाटील यांनी हा रस्ता आपण केलेल्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याचा दावा केला होता मात्र माजी खासदार काका पाटील यांच्या समर्थकांनी यावर तीव्र आक्षेप घेत सदर महामार्गाला दोन हजार सोळा सालीच माजी खासदार काका पाटील यांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळाली असून आमदार पाटील निव्वळ श्रेय लाटण्यासाठी खोटी माहिती देत असल्याचा थेट आरोप केला आहे शरीराने राष्ट्रवादी शरद पवार पक्षात असणारे रोहित पाटील मनाने मात्र सत्ताधारी पक्षात आहेत भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर बसून राजकारण करणाऱ्या रोहित पटलांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका होत असताना व विधानसभेत पक्षाच्या आमदारावर हल्ला झाला होता, होता। यावेळी प्रतिक्रिया द्यायला तोंड देखील उघडले नाही गेले महिनाभर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कर्जमाफीवर आम्ही आंदोलन उपोषण केले यावेळी देखील हे पोस्टर बॉय शांत होते उलट भाजपचे मंत्री व नेत्यांच्या गुणगौरवात रमलेल्या रोहित पाटलांनी त्यांची राजकीय भूमिका एकदा स्पष्ट करावी असे आव्हान ही त्यांनी यावेळी देण्यात आले सत्य काय रस्ता आठ वर्षापूर्वीच मंजूर माजी खासदार संजयका पाटील यांच्या समर्थकांनी ठोस पुरावे सादर करत आमदार रोहित पाटील यांचा नऊशे पंच्याहत्तर कोटीच्या मंजुरीचा दावा फेटाळला आहे मूळ मंजुरी दोन हजार सोळाची विटा म्हैशाळ राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी दोन हजार सोळा सालीच मिळाली होती त्यावेळी आमदार रोहित पाटील यांचे वय केवळ सोळा वर्ष होते संजय का केलेले वर्ग सुरुवातीला या रस्त्याच्या देखरेखीची जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे होती परंतु कामाला गती मिळत नसल्याने तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी हा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच एकडे वर्ग करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली भूसंपादन पूर्ण आता फक्त बजेट संपूर्ण भूसंपादन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आता केवळ त्यांची बजेट प्लेट अहवालात सबमिट केली गेली व त्याला प्राथमिकता मिळाली आहे म्हणजेच रस्ता मंजूर होता केवळ निधीची अंतिम प्रक्रिया पूर्ण झाली अजून महत्त्वाचे तासगाव नगरपालिका इमारत असो किंवा तासगाव कवटे महाकाळ मतदारसंघातील विविध विकास कामे असून संजय काकांनी कामे मंजूर करून आणल्यानंतर केवळ पोस्टर लावून सोशल मीडियावर पोस्टरबाजी करणाऱ्या पोस्टर बॉय रोहित पाटलाने आता तरी शहाणं व्हावं स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे रोहित पाटील हे सत्ताधारी नेत्यांच्या लांगुल चलनात व्यस्त असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला येणाऱ्या काळात या पोस्टर बॉयचे डिजिटल मतदारच उतरवतील असे श्री प्रभाकर पाटील यांनी सांगितले नमस्कार काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टर काही विषयांची चर्चा सुरू केली या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं ते दोन हजार चौदा प्रयत्न होते त्या कामकाजात घेऊन सोळा पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते, का ते का विटार आता काम एक महिना दीड महिना दोन महिने सुरू झालेलं आहे तेही काम लवकर दोन तीन महिन्यात आवरलं जाईल तासगाव विटा टू काकडवाडी महिषाळ हा जो रस्ता आहे तो आपण फोर लेन केलेला आहे बाकीचे सगळे रोड तिथनं तीन लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा नऊशे पंच्याहत्तर तासगाव बायपास सहित त्या अॅन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कौटेकनच्या अलीगड पर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे तुम्ही आमदार आहात पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला कुणी मंजुरी आणल्या काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलावातून डावा आणि उजवा कालवा रास्तरीकरण आणि अंजनीच्या तलाव्यापर्यंत पाणी हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ दोन दिवसामध्ये त्याचे सगळे फलासे केले जातील माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही इथून पुढं तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना दोन वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखोळी नाही तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतोय